येडपट आहेस का रे? तुझ्याकडे येतील महाराज जन्माला. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे जन्माला येतात महाराष्ट्राच्या मुशीत आणि शिव छत्रपती शिवाजी राजांच्या कुशीतच. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. जी माणसं सळ्या घेऊन आलती ना बाबा, त्यांच्या हातातल्या सळ्या गळून पडलेल्या आज डोळे काढायला लालबुंद या मित्रांच्यासाठी एक वाक्य बोलणार आहे आता. कवी कलश आणि धर्मवीर शंभूराजांची मैत्री. कवी कलश म्हणतो, राजे अशा मित्राबरोबर मारायला लय भाग्य लागतो. राजे मी पाया पडतो तुमच्या, तुम्ही या क्षणाला डोळे झाकावेत माझी इच्छा आहे. या लालबुंद सळ्या त्रास देतील तुम्हाला. हे कवी कलश, जीव की प्राण आहेस तू माझा. अडचणीत मदत करणारे मित्र नकोत, अडचणीच नाही आल्या पाहिजेत यासाठी प्रयत्न करणारे मित्र कवी कलश आणि धर्मवीर शंभूराजांसारखे आयुष्यात उभे करा. ही मैत्री होती. सपकन सळ्या डोळ्यात गेल्या आणि नुसत्या खोमण्या उरल्या, चिडकांड्या उडल्या रक्ताच्या, गर गर डोळे फिरत होते, स्वराज्याकडे बघत होते. सांगा ना तुम्ही, डोळे काढले काय वाटलं असं? प्राण नव्हता सोडला महाराजांनी, जीभ कापायची होती. आता जबान निकालतो इसकी, बहुत बोलते. आणि सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजणी दात, हे जात सांगणारी जीभ होती, ती निघाल का ती? नरढनाक सोबत दाबलं तेव्हा जीभ बाहेर निघाली. सपकन मार जगदंबा. जगदंबा म्हणत होती जीभ. काय म्हणत होती माहिती का आई? आबा साहेब, वाई साहेब, लई वार केले हो सैतानानं, पण झुकला नाही तुमचा छावा. हिंदू धर्म गौरवशाली झाला आबासाहेब. डोळे मिटून घेतो आबासाहेब तुमचा छावा आज तुमच्या भेटीला येतो. शेवटचा श्वास आबासाहेब. सांगा कवी कलश, झुकला नाही संभाजी. निष्ठावंत भाव, भक्ताचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुकवणे. हे शेवटचं वाक्य, अगदी शेवटचं कीर्तनातलं. पण हे वाक्य पूर्ण झाल्यावर टाळ्या पडल्या पाहिजेत. का? हे वाक्य दुश्मनांच्या मुखातलं आहे. तुम्ही आम्ही छावा म्हणून की आपला राजा आहे. औरंगजेब छावा म्हणत नव्हता. अहो नुसता साखरदंडातून बाहेर येत होता ना, एका फटक्यातच उलटा केला असता औरंगाला महाराजांनी. लई जबरदस्त होती महाराज, शरीरयष्टी होती, तब्येत होती. असा गडी उभा राहायचा ना, पैलवानच यायचा नाही आखाड्यात दुसरा उभा राहायला. घाबरत होते औरंगजेब. हे औरंगा, अरे अफजल फाडलाय तुझी ती अवलाद विजापूरून आलेली, अरे तू काय आहेस माझ्यासमोर?
औरंगजेब म्हणतो, सच में मान गए कवि कलश आपके इस संभाजी को. कवी कलश म्हणतो, राजन, तुम हो साजे, क्या खूब लड़े हो जंग, देख तुम्हारा तेज और ये हिंदू धर्म, तखत त्याजे हे औरंग. औरंगजेबानं सिंहासन सोडलं. राजे काय बोलतो आता? सगळ्यांचं लक्ष लागलं आणि बोलला औरंगजेब, हमने आंखें निकाल दी इसकी, इसने आंखें नहीं झुकाई हमारे सामने. हमने हाथ काट दिए, इसने हाथ नहीं फैला.